काय मागणं तुमचे?
मी विष्णू बळीराम वाघमारे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा संस्कार संघटक बोधाचार्य हा माझा परिचय आहे.
हं. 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 हं.
या शासनाने या औरंगाबाद विभागामध्ये ज्या वसाहती, नगरे आणि कॉलन्या, तालुके, जिल्हे आणि सर्व ग्रामीण भाग या ठिकाणी शासनाने सर्व अतिक्रमे आणि सर्वांचे सर्व घरं उद्ध्वस्त करणं चालू आहे, जमिनी उद्ध्वस्त करणं चालू आहेत, सर्व काही देवस्थानं निष्कासित करणं चालू आहे. म्हणून हे सर्व थांबण्यासाठी आम्ही एवढा प्रचंड या ठिकाणी हा मोर्चा आंदोलन या ठिकाणी उभारलेला आहे. करिता शासनाने यावर विचार करावा, कारण शासनाचं धोरण असं आहे की या औरंगाबाद विभागाचा विकास, प्रगती आणि परिवर्तन करणे हे शासनाचं धोरण आहे. हे अगदी आनंदाने चांगलं आहे, परंतु जर वसाहती, जर नगरे सर्व जर उद्ध्वस्त होत असेल, जर जिल्हे, तालुके आणि ग्रामीण भाग जर उद्ध्वस्त होत असेल तर मग विकास, प्रगती आणि परिवर्तन करून काय उपयोग आहे? उपयोग आहे का? मग जर तुम्ही जर तुम्ही सर्व उद्ध्वस्त होत असेल तर मग विकास, प्रगती आणि परिवर्तन कशाचं करणार? कशाचं करणार? या झाडाचा विकास करणार आहे काय? या सर्व पर्वताचा विकास करणार आहे काय? नदी नाल्याचा विकास करणार आहे काय? विकास करणार कशाचा? म्हणून विकास करण्यासाठी जिल्हे, तालुके आणि ग्रामीण भागाची आवश्यकता आहे. विकास करण्यासाठी वसाहती, नगरेची आवश्यकता आहे. म्हणून शासनाला एवढी माझी विनंती आहे की ही जी जनता आहे ही भारत देशाची जनता आहे आणि या भारत ही या भारत देशामध्ये जी जमीन आणि जमीन जायदाद आहे सर्व ही जनतेची जायदाद आहे. म्हणून जनतेसाठी राहण्यासाठी जेवढेही अतिक्रमण झालेलं आहे हे सर्व देवस्थानं नष्ट झालेले आहेत, घरं नष्ट झालेले आहेत आणि सर्व वसाहती नष्ट झालेल्या आहेत, याची नुकसान भरपाई शासनाने द्यावी आणि पुढील कारवाई शासनाने थांबवावी अशी माझी शासनाला विनंती आहे.